कोणाला वाटते, मात्र खरा दावेदार मी आहे असं मला वाटते. कारण का मी तालुका प्रमुख पद आज जवळपास 10 वर्ष मी माझ्या या पदावर राहते आहे. कारण का यावेळेस आनंदराव पाटील बोंढारकर यांना निवडून आणायला हेमंत भाऊच्या आदेशावरून आम्ही पूर्ण कामाला लागून आम्ही रात्राचा दिवस करून आम्ही साहेबांना निवडून आणलं आणि आज आम्हाला मला नाही देतील हे 100% खात्री आहे. आणि भाऊवर माझा जास्तीत जास्त विश्वास आहे. कारण का भाऊसाठी मी भाऊ भाऊ मी साठी मी जवळपास 25 वर्ष भाऊसोबत राहिलेला आहे. कारण भाऊ मला नाही देतील हे मला खात्री आहे. सर्वांना जय महाराष्ट्र. मी आज बाईट देण्याचं कारण <clears throat> माझ्या सर्कल नवीन सुटलेल्या धनेगाव सर्कलमध्ये आज ओपन महिला सुटल्याबद्दल मी इच्छुक आहे आणि माझी <clears throat> महिला म्हणून तयारी सुद्धा आहे उभं करण्याची. आणि माझ्या सर्कल, माझ्या गावामध्ये जवळपास 12,000 वोटिंग आहे. 12,000 अनुसानी मला आजपर्यंतचा न्याय भेटला पाहिजेत असा मी या माध्यमातून सांगू इच्छितो. कारण का मी माझा प्रवास खेडकर साहेबाच्या काळामधून, आमदार साहेबाच्या त्यांच्या काळापासून मी 35 वर्ष मी या पक्षात काम करतो शिवसेने म्हणून. आणि गेल्या शाखा प्रमुख, सर्कल प्रमुख आणि तालुका प्रमुख या पदापर्यंत मी पदं भोगलेत. त्या पदाचा निष्ठावंत मी या शिवसेनामधून या शिवसेनेचं काम करीत आहे. आणि आजपर्यंत मी हेमंत भाऊचा कट्टर समर्थक आहे. आणि भाऊच्या वेळेस मी भाऊला सांगू इच्छितो, भाऊ मला या आता नाही द्या, कारण नाही द्यायची वेळ आलेली आहे. कारण का माझं वय 50 वर्ष या पक्षात मी घातलेलं आहे आणि याच्या पुढची मला संधी भेटल किंवा नाही हे पुढचा विचार आहे. मात्र मला आज संधी आलेली आहे. मी दावेदार आहे या या तिकिटाचा. मी आज सांगू शकतो आमदार साहेबाला, आनंदराव बोंढारकरला बी सांगू इच्छितो साहेबांना की बा मला आता येत आता तरी नाही द्या. कारण का, कारण माझा सर्कल झाला. तुम्ही साहेबांनी सांगितलं होतं मला, आमदार साहेबांनी, की तुम्हाला धनेगावचं सर्कल सुटलं तर तुम्हाला दावेदार निश्चित तुम्ही राहसान म्हणून मला शब्द दिलेला आहे. त्या शब्दाच्या जागृत निश्चित राहतील हे मला कल्पना आहे. आणि भाऊ मला याचं <clears throat> या पक्षाला मला न्याय देतील आता असं मला 100% खात्री आहे. गवाही पण सुद्धा आहे. आणि मी कुठल्या बी बाहेरच्या चुकारांना लादण्यापेक्षा मी माझ्या समर्थ आहे पक्षासाठी. मला माझं गाव माझ्या पाठीशी पूर्ण राहील ही मला सर्व खात्री आहे.
सर, आपण कडवट शिवसैनिक म्हणून त्यासोबतच ज्या नावानं नव्यानं जे धनेगाव जिल्हा परिषद सर्कल निर्माण झाला आहे, त्या गावची संख्या सुद्धा मोठ्या संख्येनं आहे. त्या अनुषंगानं आपण एक कडवट शिवसैनिक म्हणून जर आपली ओळख आहेच, परंतु तालुका प्रमुख म्हणून आपण सुद्धा परिचित आहात. त्या अनुषंगानं असं तुम्हाला वाटतं आहे का की पक्षामध्ये येत्या काही दिवसामध्ये येऊ घातलेल्यांना संधी देऊ शकत असं तुम्हाला वाटतं आहे का?
सर, असं आहे की मला येणाऱ्या काळामध्ये, कारण का अशा काही चर्चा आहेत की बा हे येणार ते येणार अशा चर्चा आहेत. कारण इलेक्शन असल्यामुळं प्रत्येक जण इच्छुक राहतात, कोणाला वाटते. मात्र खरा दावेदार मी आहे असं मला वाटते. कारण का मी तालुका प्रमुख पद आज जवळपास 10 वर्ष मी माझ्या या पदावर राहते आहे. कारण का यावेळेस आनंदराव पाटील बोंढारकर यांना निवडून आणायला हेमंत भाऊचा आदेश होऊन आम्ही पूर्ण कामाला लागून आम्ही रात्राचा दिवस करून आम्ही साहेबांना निवडून आणलं आणि आज आम्हाला मला नाही देतील हे 100% खात्री आहे. आणि भाऊवर माझा जास्तीत जास्त विश्वास आहे. कारण का भाऊसाठी मी भाऊ भाऊ मी साठी मी जवळपास 25 वर्ष भाऊसोबत राहिलेला आहे. कारण भाऊ मला नाही देतील हे मला खात्री आहे.